हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण झटपट अशी लसूण अद्रकची पेस्ट बनवणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीनं ही पेस्ट बनवून ठेवली तर तुम्हाला टिफिनसाठी किंवा काही महिला जॉब करतात तर त्यांना देखील ही खूपच उपयुक्त आहे. त्यामुळे काय होईल की तुमचा झटपट डबा तयार होतो आणि तुमचा वेळ देखील वाचतो. तर चला तर आता आपण हे कसं बनवायचं ते बघूया. तर प्रथम आपण हे मी अर्धा किलो अद्रक घेतलेलं आहे, ते आपण छान शिलून घेणार आहोत. मला हे छान गावाकडून आलेलं आहे, अगदी नॅचरल पद्धतीनं हे पिकवलेलं आहे. बघा किती छान अद्रक आहे आणि हे छान असं आपल्याला झालेलं अद्रक घ्यायचं आहे, कवळं अद्रक आपल्याला वापरायचं नाही. तुम्ही जर कवळं अद्रक घेतलं तर ही पेस्ट टिकत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं पेस्ट बनवली ते 2 महिने छान फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते आणि तुमचा वेळ देखील वाचतो. चला तर आता आपण हे छान शिलून घेणार आहोत. आणि इकडे मी हा लसूण देखील छान सोलून घेतलेला आहे. आता आपण आलं छान शिलून घेणार आहोत. आता आपण हे छान अद्रक शिलून घेणार आहोत. मी हे बटाट्याची शिलणी आहे याने शिलून घेते. तर अशा पद्धतीनं आपण सर्व अद्रक शिलून घेणार आहोत. आणि ही साल असते, ही साल देखील आपण छान वाळवून याची पूड बनवणार आहोत. म्हणजे आपल्याला ही चहामध्ये टाकता येते आणि ही वायासुद्धा जात नाही. अद्रक मी हे छान शिलून आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, म्हणजे आपलं मिक्सरला याचा लोड येत नाही आणि झटपट आपलं आलं हे छान बारीक होतं. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे अर्धा किलो अद्रक, अर्धा किलो लसूण, 4 चमचे मीठ आणि 4 चमचे तेल. आपल्याला यासाठी पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण आपल्याला हे 2 ते 3 महिने आपण हे स्टोअर करणार आहोत. तर पाणी जर घातलं तर आपलं ही पेस्ट लवकर खराब होते, तर आपल्याला यासाठी तेल वापरायचं आहे. चला तर आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया. आपण सुरुवातीला अद्रक हे मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण लसूण घालणार आहोत. अद्रक हे मी छान फिरून घेतलेलं आहे, कारण अद्रक हे बारीक होण्याला वेळ लागतो. आता हे छान बारीक झालेलं आहे. यामध्ये आता आपण लसूण घालून घेऊया आणि आता आपण हे छान फिरून घेणार आहोत.
लसूण अद्रक आपण हे थोडंसं फिरून घेतलेलं आहे. आता हे पेस्ट बारीक होण्यासाठी आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तर हे मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे, आपण हे यामध्ये घालून घेणार आहोत. आणि 4 चमचे आपल्याला मीठ लागणार आहे. तेलाने आणि मिठामुळे आपली ही छान पेस्ट टिकते. आपल्याला याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि नंतरसुद्धा तुम्हाला मीठ हे बेताचंच घालावं लागतं, कारण नाहीतर आपली भाजी खारट होऊ शकते. तर यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आपण यामध्ये तेल आणि मीठ घातलेलं आहे. यामुळं काय होईल की आपली पेस्ट ही दीर्घकाळ टिकते. चला तर आता आपण हे छान बारीक फिरून घेणार आहोत. आपली लसूण अद्रकची पेस्ट ही छान बारीक झालेली आहे. अगदी मऊ अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ही पेस्ट बनवा, खूपच छान होते आणि तुमचं काम देखील झटपट होतं. त्यामुळे माझ्याकडे हे थोडंसं अद्रक शिल्लक होतं, तर मी ही वेगळी पेस्ट बनवणार आहे. तर यासाठी मी 250 ग्रॅम अद्रक घेतलेलं आहे, 250 ग्रॅम लसूण आणि छान गावरान कोथिंबीरच्या काड्या आहे. आपण ह्या यातमध्ये घालून घेणार आहोत. तर चला आपण ही लसूण अद्रकची पेस्ट आणि कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण मिक्सरमध्ये हे छान काढून घेणार आहोत. यामध्ये आपण तेल आणि मीठ घालणार आहोत. आता आपण मिक्सरमध्ये लसूण आणि अद्रक घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीरीच्या काड्या घालून घेणार आहोत आणि यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. यासाठी मी 3 चमचे तेल वापरलेलं आहे आणि 2 चमचे मीठ घालणार आहोत. हे आपण छान मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली लसूण अद्रकची पेस्ट. ही आहे लसूण आणि अद्रकची पेस्ट आणि यामध्ये मी कोथिंबीर आणि त्याच्या काड्या घातलेल्या आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या दोन्हीही पेस्ट तयार झालेल्या आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.